नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ज्यावेळेस आपण गाडी चालवतो, सर्वांना गाडी येते चालवता, परंतु चढावरती जी गाडी चालवत असताना गाडी बंद पडते, त्यानंतर पुढे न्यायची असते, ती गाडी कशी न्यायची हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हम्म. हम्म. ज्यावेळेस आपण चढावरती अडकतो असं किंवा गाडी बंद पडते तर ती कशी उचलायची सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगतो. आता पलीकडचा एक्सलेटर आहे, मध्ये ब्रेक आहे आणि इकडं क्लच आहे. क्लच पूर्ण दाबायचा, पूर्ण शंभर टक्के दाबायचा. ओके, बरोबर आहे. थोडासा पाय सारखा व्यवस्थित ठेवा क्लच वरती, दाबा क्लच. हा हा क्लच दाबला, पहिला गिअर टाकायचा चढाचा. पुढे चढ बघा किती तीव्र आहे. हा ओके. त्यानंतर ब्रेक तुम्ही दाबलाय, क्लच दाबलाय, पहिला गिअर टाकलाय, एक्सलेटर अजिबात द्यायचा नाहीये. हा, आता ब्रेक सोडला तर गाडी कुठे जाणार आहे? मागे जाणार आहे. मग त्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी आहे ना एक तीस ते चाळीस टक्के आपल्याला क्लच आधी सोडायचा आहे. क्लच थोडा सोडा, क्लच थांबा, क्लचची मुवमेंट, हा व्हायब्रेट होती गाडी नॉर्मल, बास बास एवढं धरा, परत नका दाबू. परत का दाबताय, परत नाही दाबायचं, पहिलं व्हायब्रेट होऊ द्या. हलका क्लच सोडा, सोडा, बास बास. ही गाडी व्हायब्रेट होतीये बघ, इंजिन पण व्हायब्रेट होते, त्याबरोबर गाडी पण व्हायब्रेट होते. आता ही गाडी व्हायब्रेट होती म्हणजे काय होतं, इंजिन गिअरबॉक्सला आहे ना सांगते, चाक आहे ना पुढे ओढायचं काम चालू करते. आता ब्रेक सोडल्यावरती गाडी कुठे जाईल, मागे जाते. ब्रेक धरा, अजून एकदम एक पाच ते सहा टक्के आहे ना क्लच थोडा सोडा, लय ना थोडा, बस. ह्या व्हायब्रेशन वाढलं. आता ब्रेक सोडून बघा, बघा आता थांबली गाडी. सोड ना थोडा क्लच, थोडा क्लच, हा बस एवढा, एवढाच धर, एवढा. झाली का ही लॉक? ब्रेक सोडून द्या.
ब्रेक सोडून दिला.
बघा आता गाडी कुठे चढावरती उभी आहे, चढावरती उभी आहे, मागे पण जात नाही पुढे पण जात नाही, बरोबर क्लच वरती लॉक झालेली. आता उजवा पाय काय करणार, एक्सलेटर वरती ठेवा, थोडा एक्सलेटर द्या, थोडा एक दोन टक्के एक्सलेटर द्या आणि हळूहळू बघा, आणि हळूहळू क्लच थोडा सोडा, रेस द्या थोडी, चालली पुढे बघा, इकडे घ्या, पुन्हा सरळ करा, द्या रेस थोडी आता. ओके, आली आता. मित्रांनो, चढाची आणि हँडब्रेकची जे हाफ क्लच वरती मी तुम्हाला दाखवली कशी उचलायची, म्हणजे पूर्ण चढ असेल तेव्हा क्लच किती सोडायचं आणि हँडब्रेक वरती पण कसं लॉक करून पुढे न्यायची गाडी, हे तुम्हाला ही स्टेप शिकवली. पण काही नवशिके असतात त्यांना हे पॉसिबल नसतं किंवा बऱ्यापैकी घाबरत असतात, त्या लोकांसाठी एक थोडी अजून सोपी ट्रिक देतो. काय करायचं तर नॉर्मल चढ असेल किंवा प्लेन रस्ता असेल त्यावरती ना थोडीशी आपली गाडी आहे ना हाफ क्लच कशी उचलायची ते दाखवतो. चला तर पाहूयात. आता